रीदिमा म्हणाली, काल पार्टीला जाण्यापूर्वीच मी त्यांना फोन करून तुझ्याबद्दल सांगितलं. त्यांनी मला ओळखत असल्याने लगेच होकार दिला. मी हे तुला काल रात्रीच सांगितलं असतं जेव्हा तू मला लेकवर घेऊन गेला होतास, पण तेव्हा माझा मूड थोडा खराब होता म्हणून सांगितलं नाही. आदित्य म्हणतो, काश मी तुझ्यासाठी काही करू शकलो असतो जसं तू माझ्यासाठी केलंस. रीदिमा म्हणते, उफ, बस कर आता. मी काही तुझ्यावर उपकार केलेले नाहीत. पण हो, जर खरंच माझ्यासाठी काही करायचं असेल तर माझी एक इच्छा आहे, ती पूर्ण करशील का? आदित्य म्हणतो, मी नक्की करेन रीदिमा, फक्त सांग ती काय आहे. रीदिमा काही क्षण शांत राहिली. ती आदित्यच्या डोळ्यात बघत म्हणाली, मला तुझ्याकडून माझं पोर्ट्रेट बनवून घ्यायचं आहे, करशील ना? हे ऐकून आदित्य भारावला. तो हसत म्हणाला, मला खूप आनंद होईल आणि विश्वास ठेव, ते माझ्या आयुष्यातलं सर्वात सुंदर पेंटिंग असेल. आदित्यच्या या उत्तराने रीदिमा लाजली. ती शांत झाली आणि चेहरा खाली वळवला. सकाळचं ऊन पर्वतावर सोनसडी किरण पसरवत होतं. आदित्य आधीपासूनच झोपेतून उठला होता. काल रात्री त्याने रिदिमाशी दिलेलं वचन, तिचं चित्र काढण्याचं त्याच्या मनातून क्षणभरही दूर गेलं नव्हतं. दुसरीकडे रिदिमाही उत्साहाने रात्रभर झोपली नव्हती. तिच्या मनात फक्त एकच विचार फिरत होता, उद्या सकाळी आदित्य तिचं चित्र रंगवणार आहे. सकाळ होताच रीदिमा गाडीने वळणावळणाच्या डोंगर रस्त्याने आदित्यच्या कॅबिनकडे निघाली. कॅबिन बाहेर उभ्या असलेल्या आदित्यच्या बाईकनेच सांगितलं की तो आधीपासूनच तिची वाट पाहत होता. रिदिमाने दरवाजावर टकटक केली. दरवाजा उघडताच दोघांच्या चेहऱ्यावर एकाच वेळी आनंदाचे हसू उमटलं. तर आलीस, मी फक्त तुझीच वाट पाहत होतो. आदित्यच्या आवाजात अपार आनंद होता. रीदिमा डोळ्यात चमक घेऊन हळूच मान हलवली. नक्कीच आली असते, असं काही मी जगातही चुकवलं नसतं. पण सांग ना, मला काय करावं लागणार आहे? आदित्यने तिच्या प्रश्नावर हसतच एक बॉक्स तिच्या हाती दिला. जास्त काही नाही, फक्त या बॉक्समध्ये असलेला ड्रेस घाल, मी बाहेर वाट पाहतो. रिदिमाचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. माझ्यासाठी ड्रेस? आदित्यने हळूच मान हलवली. हो, तुझ्यासाठीच. आता तू तयार हो, मी बाहेर थांबतो. रिदिमाचं मन प्रेमाने ओथंबून आलं. तिने बॉक्स उघडला आणि आतला पांढरा स्लीवलेस बेल्टलेस ड्रेस पाहिला. काही मिनिटांनी तिने आपलं केसांचे मोकळं झोकदार आवरण खांद्यावर सोडत दरवाजाबाहेर पाऊल टाकलं. आदित्य वळला आणि क्षणभर थबकूनच राहिला. त्याच्या डोळ्यात कौतुक आणि प्रेम चमकलं. तर श्रीमान आदित्य, कशी दिसते मी? रिदिमाने मिश्किलपणे भुवया उंचावत विचारलं. आदित्य शब्द शोधण्यातच हरवला. माझ्याकडे शब्दच नाहीत. देवाने तुला असं सौंदर्य दिलंय की कोणत्याही दागिन्याशिवाय किंवा मेकअपशिवायही तू अगदी नवरीसारखी दिसतेस. रिदिमाच्या गालावर गुलाबी लाली उमटली. ती हसत म्हणाली, मग सांग, अशा नवरीचं चित्र तू कसं काढणार आहेस? आदित्यने आजूबाजूच्या हिरवाईकडे पाहत उत्तर दिलं, असं नैसर्गिक सौंदर्य निसर्गाच्या कुशीतच शोभून दिसतं. चल त्या गवतावर बस. रिधिमाने आज्ञाधारकपणे पोच दिली आणि डोळ्यात उत्सुकता घेऊन आदित्यकडे पाहिलं. कशी वाटते पोच? ती डोळा मिचकावत विचारलं. एकदम परफेक्ट, आदित्यने हृदयात उसळणाऱ्या प्रेमासह उत्तर दिलं. त्याने रंग, ब्रश आणि कॅनव्हास तयार केला. पण चित्र सुरू करण्याच्या क्षणी त्याच्या नजरेत एक चमत्कार उतरला. रिधिमाभोवती रंगबिरंगी फुलपाखरं झुलायला लागली. तो थक्क होऊन पाहत राहिला. काय झालं आदित्य? रिधिमाने कुतूहलाने विचारलं. जरा इकडे पहा, आदित्यने हळू आवाजात सांगितलं. रिधिमाने वळून पाहिलं आणि तिच्या भोवती फुलपाखरांचा जादुई नृत्य पाहून तीही आनंदाने उजळून निघाली. अचानक ही सगळी फुलपाखरं कुठून आली? ती आश्चर्याने हसत विचारलं. आदित्यने तिच्या डोळ्यात खोलवर पाहिलं आणि म्हणाला, फुलपाखरं नेहमीच सुंदर फुलांच्या भोवती सापडतात. बहुतेक त्यांनाही जाणवलंय की या जगात तुझ्यापेक्षा सुंदर फूल नाही. रिधिमा रेल्वेच्या खिडकीतून बाहेर पाहत होती. तिच्या मनात भूतकाळाच्या त्या आठवणी दाटून येत होत्या. आदित्यने प्रेम भरल्या नजरेने तिच्याकडे पाहून म्हटलं, ते सगळे माझ्यासाठी नाही आलेत, ते तुझ्यासाठी आलेत. आदित्यचं उत्तर ऐकून रिधिमाच्या डोळ्यात आनंद चमकला होता. रिधिमा हसत म्हणाली, पुरे झालं कौतुक, आता तुझं काम सुरू कर. आदित्यने मान हलवली. त्याच्या हृदयात प्रेमाचा महासागर भरून वाहत होता. तो रंगवायला लागला. प्रत्येक ब्रशच्या स्ट्रोकमधून रिधिमाचं सौंदर्य, तिचं तेजस्वी हास्य, तिच्या डोळ्यात झळकणारं प्रेम जिवंत होतं. क्षण तासात बदलले, पण रिधिमा एकदम स्थिर बसली होती. आदित्यच्या प्रत्येक स्पर्शाने मोहून गेलेली. शेवटी तो क्षण आला. आदित्यने ब्रश खाली ठेवला. तो हलक्या आवाजात म्हणाला, झालं, चित्र तयार आहे. चल बघ ना. रिधिमा गवतावरून उठली. तिच्या डोळ्यात उत्सुकता भरली होती. ती आदित्याजवळ आली. हृदयाची धडधड वाढली. चित्राकडे नजर गेली आणि तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. ते एक अप्रतिम चित्र होतं, तिच्या सौंदर्याचं खरं प्रतिबिंब. रिधिमाने भावूक स्वरात विचारलं, आदित्य, तुझ्या मनाला एवढा सुंदर क्षण पकडण्याची कल्पना कशी सुचली? आदित्य प्रेमाने हसला. रिधिमा, मी जेव्हा तुझ्याबद्दल विचार करतो तेव्हा मनाने नाही, हृदयाने करतो. हे चित्र काढतानाही मी मनाने नाही तर हृदयाने विचार करत होतो आणि परिणाम तुझ्या डोळ्यांसमोर आहे. त्याचं उत्तर ऐकून रिधिमाच्या मनातलं प्रेम उचंबळून आलं. ती अलगद पुढे सरकली आणि म्हणाली, मग हृदयात साठवलेला प्रत्येक भाव तू माझ्यासमोर का व्यक्त करत नाहीस? आदित्य थोडा दचकल्यासारखा झाला. काय काय म्हणतेस रिधिमा? भावनांचा उधाण आणखी आवरू न शकल्याने रिधिमा त्याच्या जवळ आली आणि तिच्या ओठांनी त्याचे ओठ सील केले. तो चुंबन तिच्या खऱ्याखुऱ्या प्रेमाचे प्रतीक होतं, जे शब्दात कधीही मांडता आलं नसतं. चुंबन संपल्यावर तिने आदित्यच्या डोळ्यात पाहिलं. स्वतःचे डोळे भावनांनी ओलसर झालेले. आदित्यही तितकाच भारावला होता. त्याचं हृदय नव्या स्पष्टतेने धडधडत होतं. रिधिमा हसत म्हणाली, बस झाला आता वेड्या. आपण दोघं आपल्या भावना जाणतो खूप दिवसांपासून, पण कधीच व्यक्त केल्या नाहीत. पण आता नाही आवरत मला. खरं सांगते, मी तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम करते आदित्य. हे ऐकताच आदित्यचं हृदय आनंदाने नाचलं. त्याने तिलाही ओठांवर चुंबन दिलं. यावेळेस अधिक खोल, अधिक ज्वलंत, जणू न बोलता दिलेलं वचन. थोड्या वेळाने दूर होत तो कुजबुजला, मी सुद्धा तुला वेड्यासारखंच प्रेम करतो रिदिमा, खूप खूप प्रेम करतो. दोघे एकमेकांना घट्ट बिलगले. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, ओठांवर हसू होतं. वर्तमान काळात अचानक ट्रेन एका स्टेशनवर थांबली आणि रिदिमा तिच्या स्वप्नरंजनातून बाहेर आली. ती भूतकाळाच्या आठवणीत हरवली होती. खिडकीतून तिची नजर एका वयोवृद्ध दाम्पत्यावर गेली. ते दोघं साठीतले असावेत, पण एकमेकांना धरून बसले होते, जणू नवविवाहित जोडपं. त्यांच्या बाजूला दोन बॅगा ठेवल्या होत्या, म्हणजे तेही कुठेतरी जाण्याच्या तयारीत होते. रिदिमाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिने त्यांच्या गप्पा ऐकायला सुरुवात केली. आजी म्हणाली, अहो अजून ट्रेनच आली नाहीये. आजोबा हसून म्हणाले, अगं एवढी काळजी का करतेस? TCने सांगितलंय ना, ट्रेन 90 मिनिट उशिरा आहे. आजी ओशाळून म्हणाली, पण मी कंटाळले इकडे बसून. आजोबा मिश्किल हसले, अगं तुझा आवडता नवरा तुझ्या शेजारी बसलाय, तरी कंटाळा कसा येतो तुला? ट्रेनमध्ये रिधिमा शांत बसली होती. तिच्या शेजारी एक वृद्ध दाम्पत्य गप्पा मारत होते. वृद्ध स्त्री म्हणाली, अरे देवा, परत तुझ्या चाळ्यांना सुरुवात झाली. किती वेळा सांगितलंय तुला, आपण आता तरुण राहिलो नाही, आपण म्हातारे झालोय. हे असं फ्लर्टिंग तरुण जोडप्यांना शोभून दिसतं, आपल्याला नाही. वृद्ध पुरुष हसून उत्तरला, अगं माझ्या प्रिय पत्नी, वय वाढलं म्हणून काय झालं? आपल्या हृदयातला तरुणपणा कधीच मरत नाही. म्हणूनच तर आपण आता दुसऱ्या हनीमूनला जातोय. वृद्ध स्त्री घाबरत म्हणाली, श्श, हळू बोल, लोक काय म्हणतील जर ऐकलं तर? वृद्ध पुरुष शांतपणे म्हणाला, लोक काय म्हणतात याची मला कधी पर्वा नव्हती. जर मला लोकांच्या मतांची भीती वाटली असती तर आपण इतके वर्ष एकत्र राहिलो असतो का? वृद्ध स्त्री डोळ्यांतून जुन्या आठवणी जागवून म्हणाली, हो खरं आहे. आजही आठवतंय मला, आपल्या नात्याला घरच्यांचा विरोध होता, कारण आपण वेगवेगळ्या जातीचे होतो. पण तू धाडस केलंस, सगळ्यांना मागे सोडून मला घेऊन गेलास आणि लग्न केलंस. वृद्ध पुरुष हसून म्हणाला, हो, आणि त्या दिवशी आपण वचन दिलं होतं की आयुष्यभर एकमेकांवर असंच प्रेम करायचं. आज 45 वर्ष झाली आपल्या लग्नाला, तरी आपण अजूनही एकमेकांवर तितकंच प्रेम करतोय जितकं पहिल्यांदा केलं होतं. हे ऐकून रिधिमा थक्क झाली. ती उठून त्यांच्याकडे गेली आणि हसत म्हणाली, नमस्ते काका, नमस्ते काकू. ते दोघे तिला आश्चर्याने पाहू लागले. वृद्ध पुरुष म्हणाला, हो बाळा, आम्ही ओळखतो का तुला? रीदिमा हसून म्हणाली, नाही काका, मी तुम्हाला ओळखत नाही, पण मी ट्रेनमध्ये बसून तुमच्या गप्पा ऐकत होते. खूप आवडलं मला तुमचं बोलणं. खरंच इतकी वर्ष एकत्र राहूनही नात्यात इतकं प्रेम कसं टिकतं हे मला विश्वासच बसत नाही. वृद्ध पुरुष हलक्या आवाजात म्हणाला, बाळा, जर प्रेम खरं असेल ना तर कितीही वर्ष गेली तरी ते कधी मरत नाही, उलट वेळेनुसार अजून वाढतं. रीदिमा हसून म्हणाली, देव करो तुम्ही दोघं अजून खूप वर्ष एकत्र राहा. हे ऐकून वृद्ध दाम्पत्य स्मित हास्य केलं. वृद्ध स्त्री म्हणाली, आमचं या जगातलं आयुष्य आता संपत आलंय बाळा, पण तू अजून तरुण आहेस. तुला तुझ्या मनासारखा जोडीदार नक्की मिळो. हे ऐकताच रिधिमाचा चेहरा अचानक उदास झाला. ती म्हणाली, ते शक्य नाही काकू. ज्याच्यावर मी प्रेम करत होते तो माझ्या आयुष्यातून खूप दूर गेला आहे. मी त्याला कधीच मिळवू शकणार नाही. देवाने माझ्या प्रेमकथेवर अन्यायच केला. रिधिमाच्या चेहऱ्यावरचं दुःख पाहून दाम्पत्यही गंभीर झालं. वृद्ध पुरुष म्हणाला, असं कधी बोलू नकोस बाळा. जर तुझं प्रेम खरं असेल तर ते नक्कीच परत तुझ्याकडे येईल. कधी कधी आयुष्य वेगळे वळण घेते, पण खरं प्रेम कधी संपत नाही. विश्वास ठेव आणि मन उघड ठेव, तुला नक्कीच तुझा माणूस मिळेल. रीदिमा मनातल्या मनात विचार करत म्हणाली, मी त्यांना कसं सांगू? ज्याच्यावर मी सर्वात जास्त प्रेम केलं तो आता या जगातच नाही. तिच्या नजरेत हरवलेपण दिसत होतं. ते पाहून वृद्ध स्त्री हळूच म्हणाली, बाळा काय झालं? कोणत्या विचारांत हरवलीस? रीदिमा भानावर आली आणि हसत म्हणाली, नाही काकू, काही नाही. बरं तुम्ही कुठे चाललात? वृद्ध पुरुष म्हणाला, बाळा, तू आमच्या सगळ्या गप्पा आधीच ऐकल्या आहेत. आता काही लपवून ठेवण्यात काही उपयोग नाही. खरं तर आम्ही उटीला सुट्टीसाठी जात आहोत. वृद्ध स्त्री हसत म्हणाली, हो, आम्ही हा प्रवास गेली 2 वर्ष ठरवत होतो, पण आमच्या मुलाची काळजी होती. गेल्या काही वर्षात त्याच्यावर खूप संकटं आली होती, त्यामुळे आम्हाला त्याला एकटं सोडून जाण्याची भीती वाटत होती. पण आता तो बरा आहे म्हणून त्यानेच आग्रह केला की आम्ही जावं, आमच्या इच्छा पूर्ण करू आणि आमचा वेळ फक्त एकमेकांसोबत घालवू. त्यानेच आम्हाला निश्चिंत केलं. रीदिमा हळूवार आवाजात म्हणाली, खरंच काका, तुमच्यासारखा काळजी करणारा मिळालाय हे तुमचं भाग्य. आणि तुम्ही स्वतःचा प्रवास 2 वर्ष थांबवला यावरूनच कळतं की तुम्हाला तुमच्या मुलावर किती प्रेम आहे. तो खूप नशीबवान आहे की त्याला असे आईवडील मिळाले. वृद्ध पुरुष हसत म्हणाला, नाही ग बाळा, खरं तर आम्ही भाग्यवान आहोत की आमच्या आयुष्यात असा मुलगा आला. तो नसता तर आमचं आयुष्य असं काहीच नसतं.
असो, हे सगळं सोडूया. बरं, तुझं नाव काय बाळा आणि कुठे चालली आहेस? रीदिमा उत्तरली, माझं नाव रीदिमा. मी चव्हाणपूरला चालले आहे काका. ते माझं मूळ गाव आहे. वृद्ध पुरुष म्हणतो, म्हणजे तू बऱ्याच दिवसांनी परत जात आहेस का? रीदिमा डोळे खाली करून म्हणाली, हो काका, मी गेली 4 वर्ष माझ्या गावी गेलेली नाही. माझ्या आयुष्यात काही खूप वाईट गोष्टी घडल्या ज्यामुळे मला चव्हाणपूर सोडावं लागलं. मी आधीच सांगितलं ना, देवाने माझ्या प्रेमकथेत अन्यायच केला. चव्हाणपूर हेच ते ठिकाण आहे ज्याने माझ्याकडून माझा सर्वात प्रिय व्यक्ती हिरावून घेतला. तो माझ्या आयुष्यातून निघून गेल्यावर मी तिथं राहूच शकले नाही. असं म्हणताना रिधिमाच्या डोळ्यात पाणी आलं. वृद्ध स्त्री तिचा हात धरून म्हणाली, अगं बाळा, असं रडू नकोस. रीदिमा डोळे पुसत म्हणाली, या अश्रूंव्यतिरिक्त आता माझ्याकडे काहीच उरलं नाही काकू. माझ्या आयुष्यात दुसरं काही शिल्लक नाही. वृद्ध पुरुष प्रेमळ स्वरात म्हणाला, बाळा, आपण जरी आत्ता काही मिनिटांपूर्वी भेटले असू तरी तुला पाहून मला खात्री पटते की तू अतिशय निर्मळ मनाची आहेस. आणि बाळा, देव कधीही निर्मळ मनाच्या माणसांवर अन्याय करत नाही. मला तुझ्या आयुष्यात काय घडलंय ते माहीत नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव. तुला तुझं हरवलेलं प्रेम परत मिळेल. तू पुन्हा आनंदी होशील. तेवढ्यात रिधिमाला तिच्या ट्रेनचा हॉर्न ऐकू आला. तिला जाणवलं की ट्रेन सुटणार आहे. रीदिमा घाईघाईत म्हणाली, मी आता निघते काका, माझी ट्रेन सुटते. तुम्हा दोघांना भेटून खूप छान वाटलं. वृद्ध पुरुष म्हटला, आम्हालाही खूप छान वाटलं बाळा. वृद्ध स्त्री म्हणते, देव तुला तुझ्या आयुष्यातील सगळा आनंद देव आणि तुझा प्रवास सुखाचा होवो. रीदिमा म्हणते, धन्यवाद काकू, तुम्हा दोघांचाही प्रवास सुखाचा होवो. असं म्हणत रीदिमा परत ट्रेनमध्ये जाऊन बसली. ट्रेन सुटली आणि पुन्हा तिचं मन आदित्यच्या आठवणीत हरवून गेलं. रिधिमाचे विचार की या वृद्ध दाम्पत्यासारखंच मीही आदित्यसोबत एक आयुष्य घालवण्याचं स्वप्न पाहिलं होतं. आयुष्यातील सगळ्या सुखदुःखांना एकत्र सामोरं जाण्याचं, वृद्ध होईपर्यंत एकमेकांचा हात हातात घेऊन चालण्याचं. फ्लॅशबॅक सुरूच. काळ जसजसा पुढे जात होता, आदित्य आणि रिधिमाचं प्रेम अधिकच घट्ट होत होतं. ते अनेकदा बाहेर जात, एकत्र जेवण करीत. त्यांचं प्रेम खरं आणि निरागस होतं. ते एकमेकांशिवाय आयुष्याची कल्पनाही करू शकत नव्हते. एका दिवशी रीदिमा आदित्यला भेटायला त्याच्या घरी गेली, पण तिथं शेजारचे लोक जमलेले होते. कुतूहलाने ती गर्दीतून पुढे गेली आणि तिने पाहिलं, आदित्य आणि त्याची घरमालकीण श्रीमती भाट्या यांच्यात वाद सुरू होता. आदित्य विनवणीच्या सुरात म्हणत होता, काकू प्लीज समजून घ्या, माझ्याकडे आत्ता पुरेसे पैसे नाही आहेत भाडं देण्यासाठी. श्रीमती भाट्या रागाने म्हणाल्या, मला काही ऐकायचं नाही. 2 महिन्यांचं भाडं बाकी आहे, नाहीतर घर सोडून जा. आदित्य विनवणी करत म्हणाला, काकू, गेल्या काही महिन्यांपासून माझ्यावर खूप संकटं आलीत. कॅफेमधली नोकरी सोडावी लागली. तुम्ही मला चांगलं ओळखता. मी असा नाही की मोफत राहीन. मला एक महिना आणखी द्या. पुढच्या महिन्यात सगळं भाडं देईन. पण श्रीमती भाट्या ठाम होत्या की पुरेसा वेळ दिला मी तुला, आत्ता नाही. भाडं दे किंवा घर रिकामं कर. आदित्य थरथरत म्हणाला, काकू, तुम्ही मला अशा रस्त्यावर काढलं तर मी फुटपाथवर जायचं कुठे? कुठे जाऊ? श्रीमती भाट्या कठोरपणे म्हणाल्या, मला काही देणं घेणं नाही. तुझ्या दुर्दशेला तूच जबाबदार आहेस. तुझ्यासारख्या भिकाऱ्याला घर देऊन मी मोठी चूक केली. हे ऐकताच रिधिमाचा संताप अनावर झाला. लोकांसमोर आदित्यचा अपमान तिला सहन झाला नाही. ती पुढे सरसावली. रिधिमा संतापाने म्हणाली, तुम्ही कोण समजता स्वतःला? अशा प्रकारे एखाद्याचा अपमान सगळ्यांसमोर करण्याची हिंमत कशी झाली तुमची? श्रीमती भाट्या दचकल्या. तू कोण आहेस? तुला शिकवलं नाही का मोठ्यांचा आदर करायला? रिधिमा ठामपणे म्हणाली, मला माहीत आहे कसा आदर करायचा मोठ्यांचा, पण जेव्हा मोठेच आपला शिष्टाचार विसरतात तेव्हा मी शांत बसणार नाही. आदित्य मध्येच म्हणाला, रिधिमा प्लीज, तू यात पडू नकोस. रिधिमा त्याच्याकडे वळून ठामपणे म्हणाली, नाही आदित्य, तुझ्याशी संबंधित प्रत्येक गोष्ट ही माझी गोष्ट आहे आता, आणि तुझा अपमान होताना मी गप्प बसणार नाही. श्रीमती भाट्या चिडून म्हणाल्या, अगं मुली, तू मला घाबरवायचा प्रयत्न करतेस का? हे ऐकताच रिधिमाचे डोळे रागाने पुन्हा पेटले. रिधिमा समोर उभी राहून संतापाने म्हणाली, मी तुला घाबरवत नाहीये, पण सगळ्यांच्या समोर तुला चेतावणी देते. आदित्यबद्दल अजून एक शब्द जरी उच्चारलास तर तुला मी सोडणार नाही. मिसेस भाट्या संतापाने म्हणाल्या, काय एवढं त्याच्यासाठी भांडतेस? या भिकाऱ्याशी तुझं नातं तरी काय आहे? रिधिमाचा आवाज कडक झाला. आदित्य माझं प्रेम आहे, माझं आयुष्य आहे, माझं सर्वस्व आहे. त्याला कोणी कमी दाखवायचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तीला माझ्या रागाचा सामना करावा लागेल. आणि आता तुला माझ्याबद्दल थोडी माहिती देऊन टाकते. मी रिधिमा त्रिपाठी, या शहरातील सर्वात श्रीमंत व्यक्ती अमिताभ त्रिपाठी यांची मुलगी. हे ऐकून मिसेस भाट्या दचकल्या. त्यांचा चेहरा पांढराफटक झाला आणि त्या थरथर कापू लागल्या. अ अ मी मी माफ करा, माफ करा. आतापासून मी आदित्यबद्दल काही बोलणार नाही. तो इथे राहू शकतो. त्या घाबरत घाबरत बोलू लागल्या. रिधिमा थंड स्वरात म्हणाली, गरज नाही. आता आदित्याला या छोट्याशा घरात राहायची काही आवश्यकता नाही. मी त्याला माझ्याबरोबर घेऊन चालले आहे. असं म्हणत रिधिमाने आदित्यकडे हात पुढे केला. चल आदित्य, माझ्याबरोबर चल. आदित्य त्या क्षणी भावनांनी ओथंबून गेला. काही वेळ शांत राहिला आणि शेवटी त्याने रिधिमाचा हात धरला. रिधिमाने त्याच्याकडे हसून पाहिलं आणि पुन्हा मिसेस भाट्याकडे रागाने नजर वळवली.
तुझं उधारीचं भाडं मी लवकरच देईन, त्यात थोडं जास्तीचंही जोडेन. असं सांगून रिधिमाने आदित्यला घेऊन तिथून निघाली. दोघं तिच्या कारमध्ये बसले. आदित्य हळू आवाजात म्हणाला, मी तुला कधी एवढ्या रागात पाहिलं नव्हतं रिधिमा. रिधिमाच्या डोळ्यात अश्रू आणि राग दाटलेले. हा राग नाही आदित्य, हा माझा तुझ्यावरचं प्रेम आहे. तुला कुणी कमी लेखलं तर मी सहन करू शकत नाही. खरं सांगते, त्या बाईला ठार मारावंसं वाटलं मला. आदित्य दुःखी स्वरात म्हणाला, आता मी ते घर सोडलंय. माझ्याकडे राहायला काही जागा नाही. मी बेघर झालोय. रिधिमाने कारचं स्टेअरिंग घट्ट पकडत उत्तर दिलं. काळजी करू नकोस आदित्य, तुझ्यासाठी माझ्याकडे योग्य जागा आहे. ती त्याला एका अपार्टमेंटमध्ये घेऊन गेली. आत पाऊल टाकताच आदित्य धपकून उभा राहिला. हे ठिकाण? त्याचा आवाज अचंब्याने थरथरला. रिधिमा हसून म्हणाली, हे अपार्टमेंट माझं आहे. कधीकधी मी इथे माझ्या मित्रमैत्रिणींसोबत पार्टी करायला येते. बाकी वेळ हे बंदच असतं. पण आतापासून हे अपार्टमेंट तुझं आहे. रिधिमाच्या शब्दांनी आदित्य भारावून गेला. त्याच्या डोळ्यात अश्रू चमकले. रिधिमा, तू मला एवढ्या मोठ्या ठिकाणी राहायला देणार? फक्त असंच? तो थरथरत विचारलं. रिधिमा त्याच्याकडे पाहत म्हणाली, मला तुझं आयुष्य उत्तम करायचं आहे. पुन्हा कधी तुला नैराश्यात बुडालेलं मी पाहू इच्छित नाही आदित्य. आदित्य डोळ्यात पाणी आणून म्हणाला, तुझे उपकार माझ्यावर वाढतच चाललेत रिधिमा. तू माझ्यासाठी एवढं करते आहेस आणि मी तुझ्यासाठी काहीच विशेष केलं नाही. हे ऐकताच रिधिमा त्याच्याजवळ आली आणि अलगद त्याच्या ओठांवर एक किस घेतली. तू माझ्या आयुष्यात आलास ह्यापेक्षा खास गोष्ट मला अजून काय हवी आहे? मला आणखी काही नको. फक्त तू सदैव माझ्याबरोबर राहावंस एवढंच माझं स्वप्न आहे. आदित्यने तिचा हात घट्ट पकडला. मी नेहमी तुझ्याबरोबर आहे रिधिमा, नेहमी. तर यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला हे भाग कसे वाटत आहेत ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.